जय शिवराय. मित्रांनो, आज अ, कन्नडला बारामती ॲग्रो कारखान्याच्या वरती आपण आज अ, एक अ, आयोजन केलं होतं आणि ते म्हणजे की उसाला जो भाव युनिट वनला दिला जातो आहे तोच युनिट टूला दिला जावा, कारण युनिट थ्रीला पण तोच भाव आहे, म्हणजे उचल एकोणतीसशे रुपये पहिली. आता या संदर्भामध्ये अ, बरेचसे शेतकरी मला बोललेत की दादा, आपल्या तालुक्यात पहिलेच ऊस जास्त आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जर वादावादी केली तर आपल्याला प्रॉब्लेम येईल आणि या भूमिकेतून मंडळी आज आली नाहीत. आता अशा परिस्थितीमध्ये काही राजकीय मंडळी असा अपभ्रंश करतायत की हर्षवर्धन जाधवच्या पाठीमागं कोणच उरलं नाही. प्रश्न असा आहे की माझ्या पाठीमागं कोण उरलं किंवा नाही उरलं, मी निवडून येईन किंवा नाही येणार याच्या पलीकडे काम कोणाला येतंय आणि कशा पद्धतीने सर्वसामान्यांना मदत व्हावी या उद्देशाने एखादा माणूस करतो, ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. मला असं वाटतं की त्याच्यात मी जिंकलो आहे, कारण आज कन्नडमध्ये कोणीही हे बोलायला तयार नाही की एकीकडे एकोणतीसशे रुपये आणि एकीकडे सव्वीसशे रुपये, हे बोलण्याची हिंमतसुद्धा कोणाची नाही आहे. आज मी ती हिंमत केली आहे. मी स्वतःला निश्चितच अ, याला पूर्ण मार्क देईन आणि येणारा काळ ठरवेल की निवडणुकांमध्ये काय होतं आहे, काय नाही होत. पण एवढं मात्र निश्चित, काम जमलंच पाहिजे, काम करण्याची धमक असलीच पाहिजे. काय होईल निवडणुकांमध्ये ते निवडणूक बघेलच. भगवान परमात्म्यावर माझा विश्वास आहे आणि ते जे करतील ते योग्यच करतील. काय जे करायचं ते करतील आणि ते योग्य करतील. पण निश्चितच काम करण्याची धमक असणं आवश्यक आहे आणि ती माझ्यामध्ये आहे, याचं मला खूप मोठं समाधान आहे. मी परमेश्वराचे आभार मानतो आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये सातत्याने हे काम होतच राहील. परिस्थिती कशीही असली तरी हर्षवर्धन खंबीरच राहील. धन्यवाद.